राम राम मंडळी, आज आपण आहे एक अशा एक नवीन अजून एक रिझल्ट घेऊन. हा आहे कलिंगडाचा प्लॉट. हा पूर्ण एक एकर क्षेत्र असलेला हा प्लॉट आहे. तर आपण पाहू शकतो की या शेतकऱ्यांनी आपली केरन टेक्नॉलॉजी वापरून अप्रतिम असे रिझल्ट घेतलेले आहेत. तर आपण आत्ता सध्या हा जो प्लॉट पाहत आहोत हा साधारण पन्नास दिवसाचा प्लॉट आहे. पन्नास दिवसामध्ये आत्ता जी आपली फळाची साईज झालेली आहे ती अप्रतिम असा रिझल्ट आहे शेतकऱ्यांना. आपण फळ पाहू शकतो. हे पहा फळ, साधारण फळ जर का आत्ता उचललं तर आत्ता फळाचं वजन एक साधारण चार चार ते पाच किलोपर्यंत, एक साधारण पाच ते सॉरी पाच ते आठ किलोपर्यंत फळाची साईज वजन झालेलं आहे आणि साईज पण एकदम बेस्ट झालेली आहे. आपण पाहू शकता. एक साधारण हे माझा जर हात बघितला तर एक हातभर म्हणतो का नाही, तर एवढं फळ झालेलं आहे ते. ठीक, मालाची साईज पण चांगली झालेली आहे आणि एवढा उन्हाळा असून पण चांगलं ग्रीनरी वगैरे सगळं आहे. प्लस त्यात शेतकऱ्यांनी त्यामध्ये आपली साधी मिरची पण केलेली आहे आणि शेतकरी आपले केरनचं मार्गदर्शन घेऊन समाधानी आहेत.